नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आउटफिटमध्ये ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न लुक हवा असेल तर त्यासाठी सध्याचा फॅशन ट्रेंड जाणून घेणे महत्त्वाचे असते. सध्या ट्रेंडमध्ये असलेले साड्या, ब्लाउजेस आणि दागिन्यांचे नवनवीन कलेक्शनचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी आपल्या Fashion Tv Marathi या चॅनलवर घेऊन येत असते. सध्या साड्या आणि ब्लाउजेसमध्ये नवनवीन फॅशन ट्रेंड बघायला मिळत आहे आणि या बदलत्या फॅशन ट्रेंडनुसार आपण आपल्या आउटफिटची निवड करत असतो आणि त्यातील साडी हा एकमेव असा पोशाख आहे जो तुम्ही कोणत्याही प्रसंगी सहजपणे घालू शकता. तर अशाच एका नवीन साडीचा प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारची शिफॉन फॅब्रिकची फॉईल प्रिंटेड साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि ही साडी कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये असल्याने खूपच उठावदार आणि आकर्षक वाटते. सध्या मार्केटमध्ये अशा प्रकारच्या लाईट वेट शिफॉन फॅब्रिकच्या साड्यांची खूप ट्रेंड आहे. अशा प्रकारच्या साड्या या नेसायलाही कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही सुंदर व आकर्षक दिसतात. यामधील सगळेच कलर आणि कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहेत आणि या साड्या बजेट फ्रेंडली असल्याने मार्केटमध्ये या साड्यांची खूप मागणी सुद्धा आहे. ही संपूर्ण साडी कशी आहे यासाठी तुम्ही ह्या साडीचा ओपनिंग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या संपूर्ण साडीवर फॉईल प्रिंटची डिझाईन आहे आणि या साडीचा पदर सुद्धा खूपच सुंदर आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ब्लाउजेसपैकी नारायणी ब्लाऊज हा एक नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील नक्की पहा, कारण सध्या साड्यांप्रमाणेच ब्लाउजेसमध्ये देखील रोजच नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स बघायला मिळत आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.